नमस्कार, आजही शिल्लक असलेल्या कपड्यापासून मी बनवणार आहे हँड पर्स. तर इथं मी पांढरा कपडा घेतला आहे, त्याची उंची घेतलेली आहे साडेतेरा इंच आणि रुंदी घेतली आठ इंच. आता आत मी प्लास्टिकचं पोतं वापरणार आहे, त्यामुळं मी त्याच मापाने मी हे प्लास्टिकचं पोतं घेतलं आहे. आणि आता अस्तरलासुद्धा मी इथं पांढरा कपडा घेतला आहे बघा. तर इथं दोन पांढरी कापड आहे आणि प्लास्टिकचं पोतं. आता हे दोन्ही दोन्हीच्यामध्ये घालायचं आणि आपल्याला चारी बाजूने अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता, तर अशा प्रकारे आता इथं शिलाई करून घेऊया चारी बाजूनी. आणि इथं बघा थोडीशी जागा ओपन आहे आणि मी चारी बाजूनी शिलाई करून तिथून कप तिथून हा कपडा सरळ करून घेतला आहे. आणि वरच्या साईडनं थोडीशी मी इथं गोलाई करून घेतली आहे. तर आता इथून आपल्याला आता दापटीप द्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल. तर इथं बघा आता मी परत एकदा मी त्यावरून दापटीप अशी दिली. आता इथं आपल्याला मी इथं साडेचार इंचाचं चॉकनं मार्किंग करून घेणार. दोन्ही साईडला असं साडेचार इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. आणि इथून आता आपल्याला हा कपडा असा फोल्ड करायचा. तर पाहू शकता, तर असं तिथून आपल्याला आता शिलाई करायची आहे. आणि हे वरून अशी वरूनसुद्धा असं फोल्ड करायचं. तर खूप सोपी पर्स आहे ही. तर वरच्या साईडनं सुद्धा मी निशाण असं चॉकनं करून घेते. आता इथं बघा वरच्या साईडला मी इथं लेस लावणार आहे, त्यामुळे तिथंसुद्धा मी असं चॉकनं मार्किंग करून घेतलं. आता इथं काळ्या कलरची मी लेस घेऊन आले, तर तीच लावणार आहे. तर अशा प्रकारे ही लेस आधी मी लावून तुम्हाला दाखवते. तर इथं पाहू शकता मी लेस लावून घेतली. आता इथं जर जिथं आपण साडेचार इंचावरती मार्किंग करून घेतलं होतं ते आपल्याला आधी असं फोल्ड करून घ्यायचं आणि तिथून आपल्याला आता इथं दापटीप मारायची आहे, कडवर अशी पूर्ण मारायची दोन्ही साईडनं. तर इथं बघा आता मी दापटीप करून घेतले आणि आता इथं ही आपली पर्स तयार झालेली आहे. आज आता इथं एकच कप्पा झाला आहे, तुम्हाला जर हवा असेल तर आतल्या साईडला सुद्धा तुम्ही कपडा लावू शकता. आता इथं मी स्टिच बटन लावणार आहे, त्यासाठी चॉकनं असं मार्किंग करून घेतलं.
तर दोन्ही साईडला असं मार्किंग करून घ्यायचं. आता हे पाहू शकताय, हे स्टिच बटनचं हे जे आहे ते मी ऑनलाईन मागवलं होतं आणि पहिल्यांदाच मी स्टिच बटन लावते. बघू आता कसं लागते. तर खूप छान असं बघा लागलेलं आहे ते स्टिच बटनसुद्धा. आता इथं ही आपली पर्स तयार झालेली आहे. खूप छान अशी पर्स तयार झाले. आपण ही रेग्युलर बाजारलासुद्धा घेऊन जाऊ शकतो. आणि तुम्हाला ही हँड पर्स कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thank you.